जान्हवी, मी तुला बाबासाहेबांच्या आयुष्यावर काही प्रश्न विचारते, तू त्यांची बरोबर उत्तरं दे.
हो.
कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही?
इंग्लंड.
इंग्लंड, बरोबर. संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून कोणत्या कायदेतज्ञाची नेमणूक झाली होती?
B M Rao.
B M M नाही, BN Rao.
B N Rao.
Doctor आंबेडकरांना लोक प्रेमाने काय म्हणत असत?
बाबासाहेब.
बरोबर. डॉक्टर आंबेडकरांनी कोणता पक्ष स्थापन केला होता?
रिपब्लिकन.
बरोबर. भीमराव जातीने महार असल्यामुळे शाळेत कोणता विषय शिकण्यास मनाई केली होती?
संस्कृत.
बरोबर. डॉक्टर आंबेडकरांनी 1927ला चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, ते ठिकाण कोणते?
महाड.
महाड. अस्पृश्यांवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी कोणते वर्तमानपत्र चालू केले?
मूकनायक.
मूकनायक, बरोबर. स्वतंत्र भारतातील प्रथम कायदेमंत्री कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर. सन 1950मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध संमेलनात भाग घेण्यासाठी कुठे गेले होते?
नेपाळ, काठमांडू.
नाही, सिलोन येथे गेले होते.
सिलोन.
भीमराव आपल्या आईवडिलांचे कितवे अपत्य होते?
14वे.
बरोबर. डॉक्टर आंबेडकरांचे महापरिनिर्वाण केव्हा झाले?
6 डिसेंबर 1956.
बरोबर. दलित जनतेला बाबासाहेबांनी किती प्रतिज्ञा सांगून ठेवल्या आहेत? किती प्रतिज्ञा सांगून ठेवलेल्या आहेत? 22 प्रतिज्ञा.
22.
बाबासाहेबांनी किती लोकांसमवेत बौद्ध धर्म स्वीकारला?
299, 5 लाख.
चूक. बरोबर. पाक्षिक म्हणजे किती दिवसांनी प्रसिद्ध होणार आहे?
15 दिवसांनी प्रसिद्ध होणार.
बरोबर. डॉक्टर आंबेडकर सन कितीमध्ये बॅरिस्टर झाले?
1907.
नाही.
1927.
नाही, 1922. डॉक्टर आंबेडकरांचा जन्म कुठे झाला?
मध्य प्रदेशातील महू येथे.
बरोबर, मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू या गावी. डॉक्टर आंबेडकरांचे पर्सनल असिस्टंट, त्यांचं नाव काय होतं? नानकचंद रत्तू. 3 मार्च 1930 रोजी महत्त्वाची ऐतिहासिक घटना कोणती?
नाशिक, काळाराम मंदिर प्रवेशद्वार आंदोलन.
प्रवेश आंदोलन, बरोबर. प्रवेशद्वार नाही, प्रवेश आंदोलन.
प्रवेश आंदोलन.
भीमरावाच्या आईचे आणि वडिलांचे नाव काय होते?
आईचे नाव भीमाबाई आणि वडिलांचे नाव रामजी आंबेडकर.
बरोबर.